मग काय भावा, पोहोचला digras ला, आता दाखवतो ना माहोल. चला मग मित्रांनो, प्रभावशाली मंडळाचा नाद नाही करायचा. मग काय भावा, भेटले ना आपले भाई लोक. तर भावांनो, गावाचा विषय लय हार्ड आहे ना. तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, <clears throat> सर्वात आधी नाही का सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका आणि चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहितीच आहे की आज काय, आज घटस्थापना आहे सर्वांच्या गावामध्ये नाही का, आज दुर्गादेव बसणार आहे. तर आज मी चाललेलो आहे, मी आणि कपिल चाललेला आहे, आम्ही दोघं चाललेलो आहे digras ला, कारण आज digras ला सर्व दुर्गादेव तिथूनच आणते म्हणून तिथंच जावं लागते. आता आमची इथं दुर्गादेवी येत आहे, मंदामध्ये दिसूनच जाईल. तर आता बघू आणि digras मध्ये जेवढं काही डेकोरेशन, दुर्गादेव सर्व काही तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मी आणि कपिल आता digras ला निघतो. चलो. तर भावांनो, आज माई माही नाही आहे, आज शाईन आहे आणि खतरनाक विषय आज, कारण माई गेली आता सोयाबीन काढायला. तर आज आम्ही शाईनना चाललेलो आहोत digras ला. तर चलो फिर अभी digras को. चलो. तर भावांनो, आता पोचलो आम्ही उटुलीला आणि आमच्या गावातली दुर्गादेवी आलेली आहे. पाठीमागे ट्रॅक्टर आहे इकडं, तर तुम्हाला दाखवतो आता, येऊ द्या त्याला जवळ आपल्या. तर मित्रांनो, उटुलीला इथं थांबलो होतो ना, तर इथं आपण आपला मित्रपरिवार आहे आणि भाऊ सर्व व्हिडिओ पाहतात आपले.
जलवा है हमारा यहाँ,
हा आयो आयो वापस आलो. तर मित्रांनो, गावाची दुर्गादेवी गेली आता गावाकडं, पण आम्ही नाही का digras ला चाललो, कारण नाही का digras चा पण माहोल दाखवतो तुम्हाला. असा झटकन जातो, digras चा माहोल काढतो डायरेक्ट गावात, मग गावातला माहोल. तर चला आता आम्ही digras ला जातो. जोत. तर मित्रांनो, वसंतनगरची जोत चालली पोरं घेऊन, आता आपण तिथं पण जाऊ. आणि इथं आपल्याला लिंबाला सर्व आपला मित्रपरिवार आहे.
जलवा है हमारा यहाँ।
मित्रांनो, अं, चिचपाळचे दादा आहेत, त्यांची दुर्गादेवी आहे. जय जय अंबे, जय अंबे. नो, रस्त्यामध्ये आम्हाला वसंतनगरची पण दुर्गादेवी सापडलेली आहे. चला आपण दुर्गादेवीचे दर्शन घेऊ. हा व्या. तर मित्रांनो, आता ही दुर्गादेवी वरांदळीची, चला आपण दर्शन घेऊ देवीचे. जय अंबे, दुर्गा माता की.
आणि आपले भाई लोक भेटलेले आहे. ए गजा रे आज आम. आता चला आम्ही दिग्रसला. आता सर्व आमच्या साईडच्या सर्व दुर्गाद्या गेल्या, तर चला आता दिग्रसच्या बघू आता. भावांनो, आपल्या आर्नी रोडवर नाही का दादाच दुकान आहे चष्माचं आणि खतरनाक चष्मे भेटते आणि कम भावात भावांनो. आणि नक्की या आणि तुम्ही पण घेजा. आता मी आता घेतला कबीर सिंग. तर चला आता आपण दिग्रसच्या दुर्गादेवी बघू. तर भावांनो, दिग्रसमध्ये फिरायचं म्हटलं तर गाडीत पेट्रोल लागते, तर तेच भरायला आता आलो आम्ही पेट्रोल पंपवरती. तर हे आपल्या दिग्रसचं सर्वात खतरनाक पेट्रोल पंप, कारण भाऊ कधी बी धोका देते, असू द्या काही विषय नाही. तर पेट्रोल भरून आता जातो आम्ही दिग्रसला. तर चलो मग. मग काय बाबा पोहोचला दिग्रसला, आता दाखवतो ना माहोल. चला मग
चलो.
चलो. तर भावांनो, आपला इथं मित्रपरिवार भेटलेला आहे.
काय बाबा, आपण चाललो दिग्रसच्या दुर्गा देवी पाहायला.
चला मग भावांनो. यार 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 मित्रांनो, हे सर्वजण आहेत धुंदुका टोळीचे आणि यांनी छान प्रकारे संत श्री सेवालाल महाराजाचं हे केलेलं आहे, गेटअप केलेलं आहे आणि खूप छान दिसत आहे दादा. चला आपण दुर्गादेवी बघू. तर भावांनो, आता चाललो आम्ही आपलं खाली शनी मंदिर आहे तिथं, कारण सर्व दुर्गादेवी तिथंच असतात. तर चला आपण आता तिथं जाऊ. तर फायनली भावांनो आम्ही पोहोचलो आता शनी मंदिराजवळ आणि इथं सर्व दुर्गादेवी म्हणजे इथं सर्व दुर्गादेवी इथंच मिळतात आणि सर्व गाड्या वगैरे सर्व इथं लागलेल्या आहे. आणि जे पाठीमागे दादा वगैरे आहेत ते पण आपले सबस्क्रायबर आहे. तर चला आपण दाखवतो. आणि हे काका आपले वसनाकडचे आहे. भावांनो, हे सर्व आपला मित्र परिवार आहे. तर आपला दादा बी खतरनाकवाला फॅन आहे. तर मित्रांनो, ही माताराणी आहे हर्षुलची आणि हे सर्व दादा आपले ओळखीचेच आहेत.
तर भावांनो, दादाने टाकलं धूप, आता करू राहिली इकडे धुवा, कारण दादाचा विषय लय हार्ड आहे. तर मित्रांनो, दादा आपल्याला नवरात्रीबद्दल दोन शब्द सांगणार आहे. सांगा दादा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्गा उत्सव साजरा होत आहे. हा दुर्गा उत्सव आनंदात आणि चांगल्या घडामोडीचा हो अशी मी अपेक्षा करतो. आम्ही हरसूल गावातून, digras तालुका, आमच्या गावामध्ये सार्व सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ हे एक गाव एक दुर्गादेवी हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो. त्याच देवीचा आम्ही स्थाप मूर्ती घेण्याकरता इथं आलेलो आहे हरसूल गावकरी या तुमच्यासोबत. आणि प्रत्येकाने हाच उद्देश ठेवायचा आहे की दरवर्षी आपल्याला हिंदुत्व धर्माचा जे आपला पारंपरिक कार्यक्रम आहे, हे पारंपरिक कार्यक्रम सतत नियमितरित्या कसा पार पडता येईल आणि अतिशय आनंदात आणि अतिशय उत्साहात पार पाडायचा आहे. यामध्ये कुठेही भांडण नको आपल्याला, आपल्याला याच्यामध्ये कुठे जातीभेद नसला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. आणि याही वर्षीचा दुर्गा उत्सव आनंदित पार पडो अशी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे शब्द बंद करतो. धन्यवाद.
जय. आपले म्हणजे मित्र परिवार भेटलेला आहे, असा सपोर्ट करत राहा भावांनो.
हा, काही विषय नाही भाऊ.
तर मित्रांनो, आपण जे आता माताराणी बघितलेलं आहे तर ते इतकी छान सजवलेले आहे आणि इतकं छान प्रकारे दिसते. तर तेच आम्ही जे सजवतात ना ते दादा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यांची डेकोरेशन आणि पेंटर सर्व काही कलाकार तुम्हाला दाखवणार आहे आणि ते माताराणी पण एक सजवत आहे. चला मी तुम्हाला ते दाखवत आहे आणि त्याचे दर्शन पण करून दाखवतो. तर मित्रांनो, माता राणीचे मेन कलाकार आहे आपले श्रीहरी जाधव आणि हे दादा आहेत. सध्या सजावट चाललेली आहे आणि सर्वात लास्ट माता राणी ही राहिलेली आहे. आता त्यांचीच सजावट चाललेली आहे. आणि हा आपला खतरनाकवाला दादा, रात्री बोलवलं होतं पण माझ्याकडे टाईम नव्हता, या गाडी नव्हतं म्हणून नव्हतं आलो. <clears throat> आता सध्या सजावट चाललेली आहे आणि काका पण आपले खूप सारे व्हिडिओ बघतात. ओ शिट शिट शिट. जय माता दिदा.
पहिली बघून तिथं अशा अशा वाघामध्ये राहिलंच नाही, वाघंबरी राहील.
पाना लागला ना मग इथं सायनात, आता विषय हार्ड असणार ना भाऊ इथं. ए अरे बाबा भावांनो, लय गरमी इकडं, सावली बसला इकडं.
तेरा तो गेम बजाना.
मित्रांनो, प्रभावशाली मंडळाचा नाद नाही करायचा. मित्रांनो, या आपल्या छोट्या देव्या. कोण अजून कोण राहिलं ताई थोडस असे. हा, हे आहे प्रभावशाली मंडळ आणि त्यांची माताराणी आहेत सध्या आणत आहे आता इथं. या आहे प्रभावशाली मंडळाचा डीजे, नाद नाही करायचा भाऊ, साईन आहे ना, खतरनाक विषय आहे भावांनो.
भावांनो, हे आहे वैष्णवी दुर्गा उत्सव मंडळ गांधीनगर digras. तर भावांनो, ही आहे सावंगाची माता राणी, चालल्या आता घरी घेऊन. तर भावांनो, हे आपले सावंग्याचे सर्व मित्र परिवार आहेत. मग काय भावा, भेटले ना आपले भाईलो. तर भावांनो, आता आम्ही सर्व दिग्रसच्या माताराणी बघितलेलं आहे आणि तुम्हाला स्पेशल म्हणजे दिग्रसचा अख्ख्या दिग्रसचा डेकोरेशन या माताराणी सर्वाचा ब्लॉग स्पेशल असणार आहे यूट्यूबवरती. तर आता आम्ही चाललो गावाकडं. तर चला आता गावातल्या दुर्गा देवी माताराणी बघू. चला मग चलो.
चलो.
तिथे तिथे ब्रह्मा भया कल्पते सर्व सुख वदते सर्व विघ्नवासने.
आणि चालू हो आम्ही. तर भावांनो, गावाचा विषय लय हार्ड आहे ना. तर भावांनो, कसं वाटलं मग व्हिडिओ? दिग्रसचा विषय लय हार्ड आहे, पण गावाचा त्याच्यापेक्षा खतरनाक आहे. पण आता तो आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघू. तर आजचा ब्लॉग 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 हा इथं संपला आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय भावांनो, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.